आज नाश्त्यासाठी उपीट बनवले होते आणि डब्यासाठी भरीत बनवलं होतं वांग्याचे. वांगी ना खूप छान आली होती मार्केटमध्ये, तर ती मम्मीने आणली होती. तर म्हणलं आज भरीतच बनवावं, कारण आज एक महत्त्वाचं काम करायचं होतं. ते बहु खूप दिवस झालं पेंडिंग होतं आणि शेवटी आज ते करायचंच असं ठरवलं आणि त्या कामाला मला सुरुवात करायची होती. तर वांगी बघा खूप छान होती आणि एकदम म्हणजे किडके वगैरे काही नव्हते, त्याच्यामुळे ना भरीत करायला काही टेन्शन नव्हतं. तरीसुद्धा ना मी एकदम आज चार चार वेळा कट करते वांगं आणि पूर्ण सगळीकडून तोडून बघते आणि त्याला नंतर तेल लावून तव्यामध्ये भाजून घेते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तशा प्रकारे सगळीकडून वांगं चेक करून भाजायला ठेवलं ना मनामध्ये टेन्शन राहत नाही की अरे बाबा त्याच्यामध्ये काय आळी वगैरे तर नव्हती ना. तर ते चेक केलं ना खाताना सुद्धा ना टेन्शन येत नाही. तर बघा अशा प्रकारे आम्ही ब वांग्याचं भरीत करतो. वांगं वाफवून घेतो आणि त्याच्यानंतर मग भरीत बनवतो.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजचा ब्लॉग ना थोडासा उशिरापासून सुरू करते. खास म्हणजे ना हे जे मी हे आणलं होतं, क्लोथ ऑर्गनायझर आणलं होतं. आता आणून याला ना बरेच दिवस झाले, तर याचं ना म्हणलं हे खूप छान आहेत. मी लास्टच्या मागच्या व्हिडिओमध्ये एखादा दाखवलेला आहे. असे मी तीन आणलेले आहेत. तीन मागवले होते ऑनलाईन, मीशोवरून मागवले होते. एकाची किंमत काहीतरी दीडशेच्या आसपास आहे, पण क्वालिटी खूप छान आहे. दीडशे का दोनशेचा आहे एक. तर चला मला आज ना कपाट ऑर्गनाईज करायचं आहे, जे की बरेच दिवस ना असंच राहून गेलं होतं, ते झालंच नव्हतं. तर आज ना त्या
जसे बऱ्याच दिवसापासून ना पेंडिंग काम पडलं होतं, तेच करायचं म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल की माझं कपाट ऑर्गनाईज करायचं होतं. यांची कपडे ना खूप अशी अस्ताव्यस्त झालेली होती. ठेवली तर व्यवस्थित होत होती, पण एका म्हणजे प्रत्येक कपडे एका प्लास्टिकच्या कॅरी बॅगमध्ये किंवा कापडी कॅरी बॅगमध्ये असे घालून ठेवले होते. त्याच्यामुळे कपाटात भरपूर अशा पिशव्या झाल्या होत्या आणि ते दिसायला पण व्यवस्थित दिसत नव्हतं. आता ऑर्गनायझर मागून बरेच दिवस झाले होते, पण त्याला काही असा खास टाईमच भेटत नव्हता. एखाद्या दिवशी भेटायचा, पण तो मला असं वाटायचं की सगळं काम व्यवस्थित झालं म्हणजे बरं, नाही तर रेयांश आला तर आहे अजून डबल काम वाढायचं, म्हणून मी जास्त वेळ कधी भेटतो याची वाट बघायची. आणि फायनली आज तो मला वेळ भेटला. आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष नाही दिले ना तर कपाटामध्ये न लागणाऱ्या गोष्टीसुद्धा अशाच राहून जातात. आता हे तुम्हाला दाखवते ती न लागणारी गोष्ट नाही. आम्ही जिथे फिरायला जातो ना तिथले लोगो आहेत आणि ते त्यांना त्यांच्याच कपाटात लावायचे असतात, तर ते लावून घेतले.
हे ऑर्गनायझर आम्ही बघून ठेवले होते फक्त आणि त्याच्यानंतर त्याचा काही यूजच झाला नाही. आता म्हणलं याच्यातच कपडे व्यवस्थित ठेवून द्यावी, म्हणजे दिसायला पण जरा व्यवस्थित दिसेल. पण मोठा प्रॉब्लेम झाला होता, हे ऑर्गनायझर काही कपाटामध्ये बसतच नव्हतं, म्हणजे त्याची साईज मोठी झाली. उभ्या उभं बसलं तर दरवाजा लागत नव्हता, आडवं बसवलं तर एकच बसत होतं, दुसरं बसत नव्हतं. आणि मला दोन्ही एकाच कप्प्यामध्ये ॲडजस्ट करायचे होते, जेणेकरून त्यांची ना कधीतरी लागणारी कॅज्युअल कपडे आहेत किंवा पार्टीवेअर कपडे आहेत ना, तर ते एकाच ह्याच्यात राहतील अशा प्रकारे. फायनली मी विचार केला की आपण कप्पा चेंज करायचा. ऑफिसचे कपडे ते वरती ठेवायचे आणि जे कॅज्युअल पार्टीवेअर जे कधीतरी लागणारे कपडे आहेत ते खाली ठेवायची. चला तर आता मग बघा मी बॉक्स कसा ऑर्जन ऑर्गनाईज केला आहे. ज्या पॅन्ट आहेत ना त्या एकदम घडी घालून ठेवून बघितल्या, पण जास्त पॅन्ट बसत नव्हत्या, म्हणून मग मी त्याच्यामध्ये ना थोडंसं ॲडजस्ट करून कपडे ऑर्गनाईज करावी असा विचार केला. कपड्याला आपण जे नॉर्मल पॅन्टची घडी घालतो ना त्याला अजून एकदा फोल्ड केलं की छोटी घडी होते, थोडक्यात गुंडाळल्यासारखं, आणि एक एकाला लागून एक ठेवून दिले तर भरपूर अशा पॅन्ट बसल्या, डबल लेअरमध्ये बसल्या. टोटल अकरा बारा पॅन्ट होत्या त्या एकाच बॉक्समध्ये बसल्या, म्हणजे खूप अशी जागा वाचली. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, अशा एकदम छोट्या छोट्या पॅन्टच्या फोल्ड केल्या आणि ठेवून दिल्या. आपल्याला जेवढ्या कधीतरी न कधीतरी लागणारे किंवा न लागणाऱ्या पॅन्ट आहेत ना त्या एकाच बॉक्समध्ये आरामात बसून जातात आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. तुमच्याकडे पण अशा भरपूर पॅन्ट्स असतील ज्या कधीतरी लागतील, त्या ऑर्गनायझर मध्ये अशा ऑर्गनाईज केल्या ना तर तुम्हाला पण छान वाटेल. मला तर खूप छान वाटलं, कारण माझी जागा पण तेवढीच वाचली होती आणि एका बॉक्समध्ये बऱ्याच पॅन्ट व्यवस्थित बसल्या होत्या, त्याच्यामुळं मला छा खूप छानच वाट वाटत होतं. तर यांच्या काही पॅन्ट अशा पण आहेत बरं का ज्याचे लेबलच काढले नाही, म्हणजे त्या घेतलेल्या आहेत तशाच त्या ठेवलेल्या आहेत, कधी घातल्याच नाहीत. आणि काय काय एक दोन वेळाच घालून ठेवलेले आहेत आणि काय काय थोड्याशा लूज आहेत म्हणून तशाच ठेवलेल्या आहेत. म्हणजे एकूण सगळ्या पॅन्ट न वापरलेल्या किंवा एकदम नवीनच आहेत, त्याच्यामुळं ना ह्या रोज रोज काय हाताला लागणाऱ्या नाहीत, म्हणून मी सगळ्या अशा पॅन्ट शोधून एका ह्याच्यात ठेवल्या. आता हे झालं पॅन्ट आणि दुसरा बॉक्स होता तो शर्टचा. सो शर्टसुद्धा एकदम छोटे छोटेच करून ठेवले, कारण त्याचा व्हिडिओ बनवला असता तर मोठा व्हिडिओ झाला असता. सेम असेच फोल्ड करून दुसरा एक ऑर्गनायझर भरून ठेवला आणि आता बघा आतमध्ये ढकलताना ठेवताना थोडंसं त्रास होत होता, कारण एकदम भरलेला होता आणि फुल झालेला होता, त्याच्यामुळं ना आतमध्ये व्यवस्थित ठेवता येत नव्हता. तर चला अशा प्रकारे माझं यांच्या साईडचा तरी कप्पा ऑर्गनाईज झाला आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि मला जायचं होतं आणि फळं वगैरे आणलेली तशीच पडलेली होती, म्हणलं धुवून एकदा ठेवून दिले तर कुणी अचानक उचलून खाल्लं तरी काही प्रॉब्लेम नाही. पसारा पण कमी करायचा होता तो पण क कमी करून दिला आणि आता हळदी कुंकवाला जाऊन येते आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करते.
दूध वगैरे तापवून घ्यायचं होतं ते सुद्धा करून घेतलं. आणि आता बघा स्कूलचा रियांचा एक व्हिडिओ आला होता.
Morning Riyansh. Swami one number. One number. Okay. Swami two number.
किती कौतुक वाटतं ना, आपला मुलगा नर्सरीलाच आहे आणि त्याच्यामध्येच तो खूप काही शिकला आहे ते पाहून. तर स्कूलचे असे रोजचे व्हिडिओ येत असतात आणि खूप छान वाटतं. त्याची बरेच प्रोग्रेस झालेली आहे, त्याच्यामुळं ते बघून पण खूप छान वाटतं. तर चला आजचा व्हिडिओ ना इथेच थांबूया. कसा वाटला मला नक्की सांगा. अजून याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ॲड करायच्या होत्या पण व्हिडिओ खूप मोठा होता म्हणून म्हटलं दुसऱ्या पार्टमध्ये आपण दाखवूया. तर चला भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.